जिल्हा परिषद शाळा कोसुर्डे येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोसुर्डे येथे दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात व शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी विद्यार्थ्यांची प्रभात फेरी करण्यात आली. या प्रभात फेरी दरम्यान विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर घोषणा देत संपूर्ण गावात राष्ट्रप्रेमाचा संदेश दिला. शाळेच्या आवारात पेसा अध्यक्ष वसंत पुनाजी चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यामध्ये देशभक्तीपर गीते, विद्यार्थी भाषणे, लेझिम नृत्य यांचा समावेश होता. विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट सादरीकरणामुळे प्रभावित होऊन गावकऱ्यांच्या वतीने विद्यार्थ्यांना तीन हजार सहाशे पन्नास रुपये रोख रक्कम व बिस्किटांचे पुडे बक्षीस स्वरूपात दिले. याच कार्यक्रमात जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना सरपंच सविता राजू बागुल यांच्या हस्ते दप्तर वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजू बागुल चौधरी, सोमनाथ चौधरी, युवराज बागुल, मधुकर बागुल, काशीनाथ बागुल, विजय भोये, शामराव गावित, पुंडलिक गावित, भास्कर गायकवाड, भाऊराव चौधरी, गुलाब चव्हाण, बाळू कनोज सर, दौलत बागुल तसेच कोसुर्डे गावातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत अधिकारी वैशाली येलीस, पालक, विद्यार्थी वर्ग, महिला बचत गट, नवतरुण मित्रमंडळ आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या राष्ट्रगीताने करण्यात आली. वृत्त संकलन विभाग, कळवण.
देशात देशभक्ती व संस्कृती आयोजित केली जाते. संपूर्ण देशात उत्साह वातावरण आनंद या प्रसंगी दिसून येते. अभिमानाने म्हणावेसे वाटते, तर आमची भारत माता, आम्ही तिचे संतान, ती आमुला आमचा भारत देश महान. बोला भारत माता की जय! वंदे माझ्या पूज्य गुरुजन वर्गीचे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अस्मिता राम बागुल. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा कोसुर्डे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक, इयत्ता दुसरी. भारतीय प्रजासत्ताक दिवस हा प्रजासत्ताक दशक सव्वीस जानेवारी या दिवशी पाळला जाणारा राष्ट्रीय दिन आहे. भारताच्या राज्यघटना संविधान समितीने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अंमलात आणण्यासाठी निवडला आला. जवाहरलाल नेहरूंनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणतीस रोजी लोअर अधिवेशनात तिरंगा फडकवून पूर्ण स्वातंत्र्याची घोषणा केली होती. त्यांची आठवण म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी निवडला आला.